अध्याय अठ्ठावीस भाग पुढे सुरू. ते सहाही गर्भ एकवटले. त्या कूपात एकच देह असलेला पण सहा मुखे, बारा हात, दोन पायांनी युक्त असा एक अद्भुत बालक आकारास आला. तो एकशे एक वर्ष त्या कूपातच होता. नारदाने त्याला पाहिले. शिवतेजापासून जन्मास आलेला हाच बालक पुढे तारकासुराचा वध करणार असे त्यांनी अंतर्ज्ञानाने जाणले. त्या बालकाला घेऊन ते कैलासावर गेले. पार्वतीला त्याच्याविषयीने सर्व वर्तमान सांगितले. तिला माते, हा तुझाच पुत्र, त्याला स्तन्य दे अशी विनंती केली. त्यावेळी मातृसुलभ वात्सल्याने तिचे हृदय भरून आले. तिने त्याला मांडीवर घेताच तिला पाना फुटला. तिने त्याला यथेच्छ स्तनपान करवले. त्याबरोबर त्याच्या अंगात शक्ती संचार होऊन तो एकदम मोठा झाला. शिवपार्वतीने त्या षडानंद बालकाचे कार्तिक स्वामी असे नामकरण केले. हा आपला सहा मुखांचा, अठरा डोळ्यांचा विचित्र प्रभा असलेला पुत्र सर्वार्थाने समर्थ व्हावा म्हणून शंकराने त्याला सुनाभ नावाचे शस्त्र दिले. त्याला मयूरवाहन दिले. सर्वांगी भस्मलेपन करणारा, भाळी त्रिपुंड रेखणारा, हाती खडंग, त्रिशूळ, गदा, धनुष्यबाण, शंख, चक्र धारण करणारा असा हा कार्तिक स्वामी मुखाने अहोरात्र शिवनामाचा घोष करीत असे. त्याच्या लीला पाहून शिव पार्वतीला खूपच आनंद झाला. शंकराने त्याला मंत्रोपदेश केला. त्याला युद्धाच्या नाना कला शिकवल्या. एके दिवशी सर्व देव मंदराचलावर एकत्र जमले. शंकराने षडानंदाला बरोबर आणले. इंद्राने बृहस्पतीने त्याला प्रदक्षिणा घातली. त्याची षडोपचारे पूजा केली. त्याच्यापुढे तारकासुराच्या दुष्कृत्याचा पाढा वाचला. ते पुढे म्हणाले, हे महापराक्रमी षडानना, ज्या तारकासुराने आम्हाला देशोधडीला लावून आमच्यावर अनंतित अत्याचार केले त्याचा तू वध कर. तू आमचा सेनापती हो. ते सर्व ऐकून षडानंदास अत्यंत क्रोध आला. त्याचे डोळे रागाने विस्फारले. त्याचे बारा बाहू युद्धाच्या आवेशाने स्फुरण पाहू लागले. त्याने सर्व देवांना तारकासुराच्या अत्याचारापासून मुक्त करण्याचे आश्वासन दिले. देवांचे सैन्य सज्ज करून त्याने मंदराचलावरून कूच केले. सेनापती झाल्यामुळे इंद्रासहित सर्व देवांना मोठे बळ चढले. ते गगनभेदी गर्जना करीत अमरावतीस आले. देवांच्या सैन्याने आक्रमण केलेले पाहून दैत्य युद्धाची तयारी करू लागले. त्याच्या रणवाद्याच्या निनादाने दशदिशा दुमदुमून गेल्या. तारकासूर शस्त्रसज्ज होऊन युद्धास निघाला. त्यावेळी त्याला अनेक अपशकून झाले. त्याचा मुकुट खाली पडला. तालजंग हा असुरांचा सेनापती. तो बलाढ्य असुर सेना घेऊन देवांवर चाल करून गेला. बघता बघता भयंकर रणधुमाळी माजली. दोन्हीकडील पराक्रमी योद्धे एकमेकांना भिडले. त्या जोरदार युद्धात वरुण, यम, कुबेर यांनी दैत्यांच्या प्रेतांचे पर्वत रचले. असुरांचा भयंकर विनाश केला. तालसंग तालजंग वरुणाशी लढू लागला. तेव्हा षडानंदाने डमरूंचा थरारक निनाद केला. त्या प्रलयकाळी ध्वनीने तालजंग मूर्छित पडला. असुर सैन्यात एकच हाहाकार माजला. ते प्राणरक्षणार्थ पळू लागले. संतापलेला राहू मोठ्या आवेशाने पुढे सरसावला. त्याच्यावर इंद्राने वज्रप्रहार केला. आपले बळ कमी पडले म्हणून त्याने माघार घेतले. इकडे महाकृतात नामक असुर आणि यम यांच्यात तुंबळ युद्ध झाले. यमाने त्याचा वध केला म्हणून त्यास कृतंत हे नाव पडले. त्या युद्धात दैत्यांचा पराभव झाला. विजयी झालेल्या देवाने मोठा जल्लोष केला. युद्धाच्या सुरुवातीलाच असुरांची नामुष्की झाली. याचा तारकासुराला प्रचंड संताप आला. त्याने षडाननाच्या वधाची प्रतिज्ञा केली. त्याच्या आज्ञेने तालजंग, बाहुक, अश्वमुख, हिरण्याक्ष, चाणक्य, खरोग, खगरोमा, कवचादी राक्षसांनी कुमाराला घेरले. त्याच्यावर चहूकडून शरदृष्टी केली. तेव्हा कुमाराने षडाननाने मोठ्या मोठ्याने शंखध्वनी करून त्या जलजंजाळाचे निवारण केले. मग त्याने त्रिशूळाने कोट्यावधी असुरांना कंठस्नान घातले. त्याच्या पराक्रमापुढे कोणी असुरवध टिकला नाही. तेव्हा तारकासूर आवेशाने त्याच्यावर धावला. अरे षडानना, तुला युद्धाची दुर्बुद्धी कुठून सुचली? तू भस्म फासून तप कर, त्या दैत्याच्या जीवावर तू कशासाठी उठला आहेस? अशी निंदा करून तो कुमारावर बाणामागून बाण सोडू लागला. कुमाराने त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले. तो त्वेषाने प्रतिकार करू लागला. त्याने तारकासुराची सर्व शस्त्राने नि निष्प्रभ केले. मग त्रिमुख बाणाने त्याचा रथ, रथाचे अश्व याचा नाश केला. तारकासुराने कडंग प्रहार करून कुमाराचे वाहन असलेल्या मोराला विद्ध केले. तारकासूर षडानन समोरासमोर उभे राहिले. त्यांनी परस्परांवर अनिवार शरसंधान केले. त्यांच्या बाणाने सारा आसमंत झळकून गेला. त्या तेजस्वी बाणाच्या दागाने नक्षत्रे होरपळली. आकाशातून ठिणग्यांचा वर्षाव होऊ लागला. ग्रहमंडळ थरारले. सप्त सागरांना उकळी आली. त्यात असंख्य जलचर उकळून मरण पावले. देव आणि दैत्य मोठमोठ्याने गर्जना करीत पुन्हा पुन्हा परस्परांवर धावून जात होते. तारकासूर कुमार यांच्यात निर्वाणीचे युद्ध सुरू झाले. कुमाराचे प्रखर बाण तारकासुरांच्या बाणांचे खंडन करून दैत्यांची धडे मस्तके हात पाय आकाशात उडीत होते. कुमाराच्या अंगात रणचंडिका संचारली होती. तिने मोठेच थैमान घातले. चिडलेला तारकासूरही त्यांच्यावर भयभीत भयंकर प्रज्वलित शक्तीचा मारा करीत होता. शेवटी कुमाराने ज्या बाणाने शंकराने अंधकासुराचा वध केला तोच बाण तारकासुरावर सोडला. पण त्या युद्धकुशल असुराधिपतीने तो मध्येच जाळून टाकला. या ठिकाणी हा अध्याय समाप्त झाला. पुढच्या अध्यायात तारकासुराचा वध बघूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.